मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण अभ्यासणार आहोत. यामध्ये मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण यामध्ये पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो याविषयी थोडक्यात आपण सुरुवातीला माहिती घेऊया. मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण यावरती आपल्याला कशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तुमचे मत नोंदवा, मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले अशा प्रकारचे प्रश्न यावरती आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याचप्रकारे मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण होते, कारणे द्या अशा प्रकार सुद्धा यावरती प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर असा प्रश्न जर आपल्याला विचारला तर आपण कशा प्रकारे लिहिलं पाहिजे हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तर व्यापाराच्या निमित्ताने भारतात आलेल्या युरोपीय राष्ट्रांनी राजकीय सत्तेची स्थापना केली आणि ही राजकीय सत्तेची स्थापना करत असताना विद्यार्थी मित्रांनो, भारतात आलेल्या पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज यांचा प्रवास हा या ठिकाणी पाहतो तराजू, तलवार आणि तख्त या धोरणाने होता. म्हणजेच तराजू म्हणजे व्यापार, तलवार म्हणजे आपले सामर्थ्य वाढविणे आणि तख्त म्हणजे राज्याची सत्ता मिळविणे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या युरोपीय सत्तांनी भारतात आपल्या वखारी स्थापन केल्या. संधी मिळेल तेव्हा त्यांनी तेथील प्रदेश काबीज केला व वखारींना संरक्षण मिळावे म्हणून त्यांनी वखारींना तटबंदी केली, तसेच किल्ले सुद्धा बांधले. युरोपियनांमध्ये पोर्तुगीज भारतात सर्वप्रथम आले. त्यांचे आरमार प्रबळ होते, तसेच त्यांच्या जहाजांवर तोफाही होत्या. तर या ठिकाणी एक गुणासाठी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम भारतात युरोपीय कोणती सत्ता आली? पोर्तुगीज भारतात सर्वप्रथम आलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी या परकीयांचे छुपे हेतू आणि त्यांची घुसखोरी ओळखून त्यांचा प्रतिकार केलेला आहे. समुद्रावर वर्चस्व मिळवले तरच सागरी किल्ले, सागरी किनारे सुरक्षित राहतील म्हणून या परकीय वसाहतवादाच्या विरोधात नौदल उभारले, जलदुर्ग बांधले इत्यादी उपाय त्यांनी केले. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारलेले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या. अशा प्रकारे सुद्धा कारणे द्या प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो आपल्याला, कारण इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी जकात बसवली. अशाच प्रकारे परकीय वसाहतवाद्यांना छत्रपती संभाजी महाराजांनी प्रखर विरोध केला, पोर्तुगीजांविरुद्ध तीव्र संघर्ष केला. पुढे थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे पोर्तुगीजांचा पराभव केला. अशा रीतीने परकीय सत्तेचा पराभव करणारी एकमेव सत्ता म्हणजे मराठ्यांची सत्ता होय. युरोपीय यामध्ये पोर्तुगीज भारतात सर्वप्रथम आले. पोर्तुगीजांचा उल्लेख समकालीन मराठी कागदपत्रांमध्ये फिरंगी असा केलेला आहे. त्यांच्या ताब्यातील प्रदेशांना फिरंगान असे म्हणत. फिरंग म्हणजे पोर्तुगीज लोकांनी तयार केलेली तलवार आणि फिरंगी म्हणजे पोर्तुगीज लोक. कालांतराने सर्व युरोपियन लोकांचा उल्लेख फिरंगी असा केला जाऊ लागला. यानंतर आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया यामध्ये प्रामुख्याने याच्यावरती प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातून युरोपीय व्यापाऱ्यांविषयीच्या धोरणातील महत्त्वाच्या बाबी लिहा. अशा प्रकारे 5 गुणांचा यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी युरोपीय व्यापाऱ्यांना ओळखण्यात जी दूरदृष्टी दाखवली ती समकालीन राज्यकर्त्यांमध्ये अभावानेच आढळते. युरोपियन व्यापाऱ्यांविषयी आज्ञापत्रातील पुढील धोरण मननीय आहे असे आपल्याला म्हणता येईल. इंग्रज, डच, हॉलंड, डॅनिश, डेन्मार्क व पोर्तुगीज हे व्यापारी नेहमीच्या सावकारासारखे नसून त्यांना आपल्या प्रदेशांवर राज्य करायचे होते. हे व्यापारी आपल्या राज्यकर्त्यांच्या मदतीने आपल्या प्रदेशात जम बसवतात. हे व्यापारी हट्टी आहेत, त्यांना एकदा मिळालेली जमीन ते सोडत नाहीत, म्हणून त्यांच्याशी कामापुरते संबंध ठेवावे. वखारीसाठी जागा देणे अपरिहार्य झाले तर त्यांना जलदुर्गाजवळ खाडीच्या तोंडाशी किंवा समुद्र किनारी वखारींना जागा देऊ नये. असे केल्यास हे लोक आरमार, तोफा यांच्या मदतीने बंदराच्या परिसरात नवीन जलदुर्ग निर्माण करतात.
म्हणून त्यांना समुद्र किनाऱ्यापासून लांब गावाजवळ जागा द्यावी. त्यांना पक्क्या इमारती बांधू देऊ नये. त्यांना आपल्या मार्गात येऊ देऊ नये व आपण त्यांच्या मार्गात आडवे जाऊ नये. शत्रुमुलखात आपण स्वारी केल्यावर तेथे परकीय व्यापारी हाती लागले तर त्यांच्याकडून दंड घेऊन त्यांच्या स्थळी त्यांना पाठवावे. त्यांच्याशी शत्रूसारखे वागू नये. अशा प्रकारे आपण पाहतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आज्ञापत्रातून युरोपियन व्यापाराविषयी धोरण त्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट केलेली बाबी आपल्याला आढळून येतात. अशा प्रकारे दूरदृष्टी कोणातून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कालखंडामध्ये आज्ञापत्र काढलेले होते. यावरती प्रश्न आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातून युरोपीय व्यापाऱ्यांविषयीच्या धोरणातील महत्वाच्या बाबी लिहा अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो.